महाराष्ट्रात ज्या बीड जिल्ह्यामध्ये जवळजवळ या दहा महिन्यात छत्तीस खून आणि दीडशे बलात्कार आणि असंख्य असे दरोडे पडलेले, अशा या बीड जिल्ह्यातील मस्साजोग येथे दिनांक नऊ डिसेंबर रोजी भर दिवसा त्या मस्साजोगचे सरपंच स्वर्गीय संतोष आण्णा देशमुख यांना उचलून नेऊन आणि त्यांचा क्रूरपणे असा खून करण्यात आलेला आहे. तर या कटात सामील असलेले चार आरोपी फक्त अटक झालेली आहे. अजून तीन आरोपी व त्यांचा जो मास्टर माइंड आहे आणि त्या मास्टर माइंडचा जो आका आहे हे अद्याप यांना अटक झालेली नाही. तरी यांचा त्वरित शोध घेण्यात यावा. शोध घेऊन यांच्यावर गुन्हे दाखल करून जलदगती न्यायालयात ती केस चालवण्यात यावी व त्यांना कठोरात कठोर अशी शिक्षा व्हावी अशी नंदुरबार जिल्ह्यातील सकल मराठा समाजाची मागणी आहे. तरी त्याप्रमाणे पुढील कायदेशीर कार्यवाही करावी याबाबत आम्ही नियोजन देतो हे निवेदन. तरी ते आपण माननीय मुख्यमंत्र्यांपावेतो आमची जी भावना आहे ती आपण सादर करावी एवढंच या प्रसंगी मी सांगू इच्छितो.